नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राला कोरोनाचा संसर्ग अगदी गाव खेड्यात जाऊन पोहोचलाय. राज्यातली प्रमुख शहरं आज अनलॉक पासून लॉकडाऊन पर्यंत येऊन पोहोचलेली आहेत. कोरोनाचं हे थैमान कसं थोपवायचं या सगळ्या अंधारात सरकार चाचपडत असताना एक आशेचा किरण मात्र सरकारसाठी दिसून आला, तो म्हणजे धारावीतलं जे संकट होतं ते आता नियंत्रणात आलंय असं दिसतंय. धारावीतून ही पॉझिटिव्ह बातमी आली, ज्या धारावीची सगळ्या देशाला चिंता होती. त्या धारावीनं कोरोनावर नियंत्रण मिळवल्याचे आकडे सध्या तरी सांगतायत आणि त्याची जी दखल आहे ती WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं सुद्धा घेतली. त्यामुळे धारावी पॅटर्नच्या यशाची सध्या जोरदार चर्चा होतीये. आता यश म्हटलं की आपल्याकडे त्या यशाच्या श्रेयावरून होणारी लढाई ही आपसूक येते, पण आपल्याकडे एक म्हण आहे आणि त्या म्हणीची आज आठवण येते, ती म्हणजे यशाचे अनेक मानकरी असतात पण अपयशाला कोणी बाप नसतो. अशीच काहीशी अवस्था धारावीबद्दल सुद्धा झाली आहे. धारावीतल्या या यशावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. धारावीतलं यश आमचंच हे मुंबई महानगरपालिका राज्य सरकार सांगतंय, तर दुसऱ्या बाजूला धारावीतल्या या यशामध्ये RSSच्या स्वयंसेवकांची, जे 200 स्वयंसेवक घरोघर जाऊन टेस्टिंग करत होते, त्या सगळ्यांची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, हे आता भाजपचे नेते प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली की काय असा प्रश्न स्वाभाविकपणे पडतोय आणि सोशल मीडियावरती या सगळ्यावरून जोरदार राजकीय रणकंदन सध्या सुरू झालेलं आहे. या सगळ्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, धारावीचं श्रेय कुणाचं, आणि या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आता आपल्यासोबत धारावीच्या आमदार, राज्याच्या शिक्षण मंत्री varsha gaikwad आहेत. स्वागत आहे वर्षाताई तुमचं News18 लोकमतच्या या कार्यक्रमात. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष madhav bhandari सर सुद्धा आपल्यासोबत पुण्याहून जोडले गेलेले आहेत. भंडारी सर, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतच्या या कार्यक्रमामध्ये. सुरुवातीला मी मंत्री महोदयांकडे जातो आणि अभिनंदन तुमचं. एक खूप मोठं चॅलेंज होतं तुमच्या समोर की धारावीतला हा कोरोनाचं थैमान रोखणं. केवळ धारावीची ही चिंता नव्हती, महाराष्ट्राची, देशाची चिंता होती. हा पॅटर्न नेमका कसा आहे हे मला तर जाणून घ्यायचंच, पण आज हे यश तुम्ही मिळवलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण हे यश केवळ तुमचं आहे का की त्याच्या वाटेकरी आणखी सुद्धा काही जण आहेत, RSS सुद्धा आहे का?
मी सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छिते, जर आपण माझं ट्विट बघितलं असेल किंवा जर आपण बघितलं असेल तर मी हे सगळं श्रेय सर्वप्रथम धारावीकरांना दिलेलं आहे. कारण शेवटी जनतेने ज्या तऱ्हेने संयमाने, धैर्याने आणि एकसंघपणे सामना केला, कारण सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी आमच्याकडे करोनाचा पहिला रुग्ण आला होता तो बिल्डिंगमध्ये आला होता आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने आमचे जे रुग्ण आले ते झोपडपट्टीमध्ये यायला लागले.
पण तुम्ही RSSचं नाव घेतलं नाही, RSS बद्दल बोलला नाहीत किंवा त्यांना क्रेडिट देण्याचा त्यांनी तुम्ही ते दाखवलेलं नाही. मी भंडारी सरांकडे जातो. भंडारी सर, RSSचं नावही घ्यायचं नाही, RSSला श्रेय द्यायचं नाही आणि RSS बद्दल काही बोलायचंही नाहीये. हा मनाचा मोठेपणा दाखवला जात नाही असं तुम्हाला वाटतंय? आणि RSSने काय काम केलं तेही सांगा. खरं तर ते अजून बऱ्याच जणांना माहित नाही.
पहिली गोष्ट अशी आहे की विलास, या सगळ्या विषयामध्ये आज जी लोक संघावरती टीका करतात, मी वर्षाताईंचं एका बाबतीत कौतुक करेन, आभार मानेन की त्यांनी नाव घेतलं नाही, पण त्यांनी निदान काही नाकारलं तरी नाही.
हा हा
ठीक आहे, त्यांनी NGO म्हटलं, त्यांच्या काही मर्यादा असतील, ठीक आहे, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण त्यांनी NGO म्हटलंय, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात.
हम्म
पहिली गोष्ट अशी आहे की धारावीच्या विषयामध्ये संघाने काय काम केलं याची प्रसिद्धी संघ कुठे करायला गेला नव्हता, संघ कुठेही श्रेय मागायला गेला नव्हता.
हम्म
संघाने कुठली पत्रकार परिषद घेतली नाही, संघाने कुठला व्हिडिओ रिलीज केला नाही. संघ स्वतःचं काम स्वतःच्या पद्धतीने करतो, आपलं काम झालं की तिथून संघ बाजूला होतो.
हम्म
संघाने जे काम केलं त्याची दखल प्रसारमाध्यमांनी घेतली, झीने घेतली पहिल्यांदा, आणि त्यांनी घेतल्यानंतर बरखा दत्तने घेतली.
हम्म
बरखा दत्त ही काही संघाची समर्थक नाही,
हम्म
आणि बरखा दत्तने त्याच्यावरती रिपोर्ट केला वगैरे झालं, ठीक आहे. त्याच्यामध्ये या काळामध्ये संघाचे जवळजवळ 800 स्वयंसेवक हे गेले 78 दिवस धारावीमध्ये घरन घर पिंजून काढणं, भेट देणं, त्याच्यामध्ये लोकांशी बोलणं हे काम करतात.
हम्म
47,000 पेक्षा जास्त घरांना संघाच्या कार्यकर्त्यांनी भेटी दिल्या.
हम्म
7 ते 8 लाख लोकांचं मी एका मुद्द्यावर पक्का सहमत आहे, करता आलं नसतं.
बर.
आणि शेवटी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आजचं करोनाचं संकट हे एवढं भीषण आहे, गंभीर आहे आणि एवढं मोठं आहे की याच्याशी सामना करणं हे काही कुणा एकाचं काम नाहीये.
हम्म हा.
सरकारी यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा, आणखीन यंत्रणा या आपल्या परीने जे काही प्रयत्न करतात त्याचे परिणाम किती आहेत, ती कुठपर्यंत पोहोचतात आणि त्याच्यातून काय साध्य होत आहे हा वेगळा विषय आहे, मला काय आता त्याच्यावरती म्हणायचं नाही.
हम्म हो.
पण सरकार सुद्धा या ठिकाणी पुरं पडणारं नाही, प्रशासन यंत्रणा पुरी पडणारी नाही.
हम्म
समाजाने स्वतः ठरवल्याशिवाय आणि संपूर्ण समाज, संपूर्ण लोकसंख्या एकत्र येऊन ह्या संकटाचा सामना करायला लागल्याशिवाय आपण या संकटातून बाहेर पडू शकणार नाही, ही वस्तुस्थिती.
हम्म. ठीक आहे.
त्यामुळे संघाने आपल्या पद्धतीने आपलं काम केलं, आपलं काम चालू ठेवलेलं आहे आणि तेच काम संघ आपल्या पद्धतीने करत राहील.
बर, तुम्ही खूप सविस्तरपणे सांगितलं की हे काम नेमकं कशा पद्धतीनं झालं आणि कशा पद्धतीनं ते काम अजून सुद्धा सुरू आहे असं तुम्ही सांगताय. वर्षाताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, खरं तर तुमच्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले की तुम्ही तुमच्या काही राजकीय मजबुरी असतील त्याच्यामुळे तुम्ही नाव घेतलं नसेल, पण तुम्ही NGO म्हणालात त्याच्याबद्दल एक समाधान सुद्धा व्यक्त.
धारावीमध्ये लॉकडाऊन सुरू झाला तर मला आठवतं आहे की धारावीमध्ये मार्चच्या एंडला पहिली बालिका नगरमध्ये केस आली आणि पहिला मृत्यू एप्रिलच्या 2 तारखेला झाला. प्रश्न असा आहे की त्यावेळापासून आम्ही जातोय आणि सर्वांना माहिती आहे की धारावीमध्ये कडक लॉकडाऊन करण्यात आला होता, त्यामुळे बाहेरची मंडळी धारावीमध्ये येणं हे तर मुळात शक्यच नव्हतं त्या काळामध्ये, ज्याचा उल्लेख सगळेजण सांगतायत की आम्ही इतके लावले, इतके कर्मचारी लावले. आता मला एवढंच फक्त सांगायचं आहे की ती जनता तय करेल की कोणी किती काम केलं, कारण जनतेला तर सगळं माहिती आहे की कोण कोण लोकप्रतिनिधी उपलब्ध होते, किती संघाचे हे होते. आणि जो मी NGOचा उल्लेख केला तो मी शांतीलाल मुथाजींचा केला, कारण त्यांनी आम्हाला जवळपास 18 जे आहे त्या डिस्पेन्सरी उपलब्ध करून दिल्या आणि आम्हाला त्यांनी जे आहे ते एक डिजिटल जे एक्सरेची आहे ती आम्हाला एक व्हॅन उपलब्ध करून दिली, ज्याच्या माध्यमातून आम्ही स्क्रीनिंग सुरू केलं जे तिथल्या स्थानिक डॉक्टरांना गेलं. जर राजकीय बोलायचं झालं तर मला पुष्कळ राजकीय गोष्टी बोलता येतील, कारण
म्हणजे RSS बाहेरच्यांना यायला तिथे परवानगीच नव्हती, बाहेरच्यांना यायला तिथे परवानगीच नव्हती, मग RSSची 800 लोक आली कशी, हा तुमचा सवाल आहे?
नाही, मला तेच प्रश्न विचारायचा आहे की कारण मी आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि भंडारीजी सुद्धा हे स्वीकारतील की मी धारावीमध्ये आहे आणि जवळपास रोज आहे. मी धारावीमध्ये फिरत असताना तिथली पोलीस यंत्रणेबरोबर काम करत असताना असं आहे की सर्व पक्षाचे कार्यकर्ते काम करत असतील, पण 800 कार्यकर्ते त्या ठिकाणी आले हे मला जरा साधारण समजून सांगावं आणि मला त्यांची नावं पण कधीतरी त्यांनी पाठवून द्यावीत की कोणते कोणते कार्यकर्ते आले, कारण इतका लॉकडाऊन आमच्याकडे कडक होता.
ठीक आहे.
आमच्याकडे पुष्कळशा वेळेला तुम्हाला मी सांगते की लोकांना सुद्धा बाहेर येऊ दिलं जात नव्हतं, अशी परिस्थिती होती. स्वतः मी फिरत असताना आम्ही त्या ठिकाणी जेव्हा जायचो तेव्हा आम्ही स्वतः बघितलेल्या ह्या गोष्टी आणि धारावीकर हे सगळंच आणतात, कारण जसं मी सांगितलं की धारावीची जनताला सगळं माहिती आहे आणि या ठिकाणी ही परिस्थिती जी आहे याच्यामध्ये मला असं वाटतं, मला वाटतं मी या श्रेय कोणी घेतलं पाहिजे, कोणी हे घेतलं पाहिजे, त्यापेक्षा आपल्याला धारावीच्या प्रश्नावरती चर्चा केली पाहिजे असं विलासजी माझी आपल्याला विनंती आहे.
नक्कीच नक्की, मी पुन्हा त्या मुद्द्यावर येणार आहे.
याचं कारण असं आहे की आम्ही या मागच्या आमच्या 3 महिन्याच्या काळामध्ये नाही त्याच्यामध्ये जर राजकारणाबद्दल बोलायचं असेल ना विलासजी, तर माझ्याकडे खूप सारे मुद्दे आहेत जे मी केंद्राच्या विरोधात भंडारीजींना सांगू इच्छिते की आम्हाला किती त्रास सहन करावा लागला.
एकदा हा मुद्दा क्लिअर झाला की आपल्याला त्याच्यावरच यायचंय की
आपण एक तर आमच्या नेते राहुलजी गांधींनी 12 फेब्रुवारीला सांगितलं होतं की आपल्याला कोरोनाला सिरियसली घेतलं पाहिजे, जनतेला आणि इकॉनॉमीला त्याचा भविष्यामध्ये त्रास होऊ शकतो, परंतु नमस्ते ट्रम्प झाला. आता जर राजकारणात बोलायचं झालं तर मी पुष्कळ गोष्टीवरती बोलू शकते.
नाही नाही, राजकारणाबद्दल नको, आपण पॉझिटिव्ह एका गोष्टीबद्दल बोलतोय आता.
तुम्हाला सांगते मी, आम्ही नाही आपण RSS पॉझिटिव्ह बद्दल बोलतोय, म्हणूनच मी बोलते की याच्यामध्ये म्हणून नाही, म्हणून बरोबर आहे विलासजी, म्हणून मी सुरुवातच पॉझिटिव्हनी केली की कोणी किती कार्यकर्ते आले आणि कोणी किती काम केलं हे या चर्चेमध्ये मी गेलेच नाही.
आपल्याला धारावीचा पॅटर्न राज्यातल्या इतर ठिकाणी का लावला जाऊ शकत नाही? हा
आणि तुम्ही माझे सगळे जर ट्विट बघाल आणि माझे सगळे जर बघाल तर मी सगळ्या गोष्टीमध्ये हे एका एका सगळ्यांनी मिळून केलेलं एक संघाचं असं एक प्रतीक आहे असं मी सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये शासन, प्रशासन, सगळ्या यंत्रणा या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
नक्कीच.
आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं की मला धारावीमध्ये काम करत असल्यामुळे मला त्याचा जो फायदा आहे तो हिंगोलीमध्ये काम करताना झाला. आज आमचा जसं धारावीचा डबलिंग रेट आहे तसंच आमचं हिंगोलीचा रेट पण डबलिंग रेट वाढला, आमच्याकडे रिकव्हरी रेट वाढला, पण आम्ही मृत्यू रेट कमी करण्यामध्ये त्या ठिकाणी ज्या यशस्वी झालो.
नक्कीच. मला त्याच्यावर यायचंय ताई, मला त्याच्यावर यायचंय की धारावीतल्या या पॅटर्नची जर WHOनं दखल घेतली असेल तर तो पॅटर्न जो आहे तो इतर ठिकाणी का राबवला जाणार नाही, इतर ठिकाणी परिस्थिती का नियंत्रणात नाही, हे प्रश्न सुद्धा विचारायचे आहेत. madhav bhandari सरांना सुद्धा विचारायचं आहे की मग तुम्ही इतरत्र का काम करत नाही, RSSचं दुसरीकडे काम का दिसत नाही, तिथं यश का दिसत नाही, हे विचारायचं आहे. पण त्याआधी राजू शेट्टी काय म्हणतात आपण थेट जाऊया. राजू शेट्टींचं एक वक्तव्य आलं याबद्दल.
आम्ही कधीच ऐकलं नाही की RSSच्या स्वयंसेवकांनी त्या ठिकाणी जाऊन मदत आणि बचाव कार्य सुरू केलेलं आहे, लोकांना मदत केली आहे, असं कधीही ऐकलं नाही. कुठल्या वेब पोर्टलला किंवा कुठल्या माध्यमामध्ये बातम्या आम्ही कधी वाचल्या नाहीत. आणि अचानक WHOनं ज्यावेळी धारावीचं कौतुक केलं किंवा धारावीचा प्रश्न हाताळल्याबद्दल सरकारचं अभिनंदन केलं, त्यावेळी मात्र अचानक अनेक जण श्रेय घ्यायला पुढं आले. मला असं वाटतं की मग RSSनं एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करण्याची त्यांच्याकडे क्षमता होतीच, तर मग नागपूरमध्ये कोरोनाचा हाहाकार एवढा का झाला? खुद्द इचलकरंजीमध्ये कोरोना नियंत्रणाच्या बाहेर चाललेला आहे, इथंसुद्धा RSSनं लक्ष घालावं आणि इथंच काय सगळ्या महाराष्ट्रभर लक्ष घालावं आणि एकदा महाराष्ट्राला कोरोनामुक्त करावं असं मला वाटतं.
खूप महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे की जर धारावीत RSS हे काम करू शकतं तर मग नागपुरात का नाही? उत्तर घेणार आहोत ब्रेक नंतर, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय News18 लोकमतवर की धारावीच्या यशाचं श्रेय नेमकं कुणाचं आणि त्या सगळ्याबद्दलचा जो वाद सुरू झालेला आहे त्याच्यावरती दोन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले गेलेले. एक, जर लॉकडाऊन इतका कडक होता तर मग इतक्या मोठ्या संख्येनं RSSचे स्वयंसेवक तिथं आले कसे? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलाय की जर धारावीत RSSचे स्वयंसेवक काम करू शकतात तर मग नागपूरमध्ये कोरोनाचा इतकं थैमान का? भंडारी सर उत्तर द्या.
हा, शेट्टी साहेब आपल्याबरोबर आहेत का?
<laughs> नाही नाही, ते बाईट देऊन गेले.
नाही आहेत. अच्छा, पण शेट्टी साहेबांना आठवण द्या म्हणावं, ते हल्ली बातम्या ऐकत नसावेत, कारण दूध महासंघ 33 रुपयाचं दूध 22 रुपयाने खरेदी करतोय.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दूध दूध महासंघ 33 रुपयाच्या जागी 22 रुपयाने खरेदी करतो आणि ही बातमी सुद्धा शेट्टी साहेबांना माहीत नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे संघाने काय केलं याची बातमी त्यांनी वाचली नसेल तर काही विशेष नाही त्याच्यात. या बातम्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये येऊन गेल्या, फ्री प्रेसमध्ये येऊन गेल्या, मी मगाशी 2 चॅनेल्सचा उल्लेख केला, येऊन गेल्या. ठीक आहे, शेट्टी साहेबांबद्दल फार काही म्हणण्याचा गरज नाही.
हम्म नाही, पण हम्म हम्म हां
पहिला प्रश्न जो आपला होता ना की लॉकडाऊन असताना स्वयंसेवक आले कुठून,
हम्म
मुद्दा यातला असा आहे की ही कल्पना चुकीची आहे की स्वयंसेवक कुठून तरी पॅराशूटने उतरत आहेत हेलिकॉप्टरमधून आणि ते कुठेतरी दडवून ठेवलेले असतात आणि मग ते धाडकन कुठेतरी जातात, अशी जी काही कल्पना करून ठेवली ना ती चुकीची आहे.
बर हम्म हम्म
स्वयंसेवक धारावीतलेच आहेत, धारावीतले कार्यकर्ते आहेत. धारावीमध्ये काही संघाचं काम नाही अशातला भाग नाही. धारावी कोणाच्या मालकीची नाही.
हम्म हम्म
धारावीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं, विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं अत्यंत उत्तम काम आहे.
हम्म
खूप तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. वर्षाताईंना मी आठवण करून द्यायची गरज नाही, पण दरवर्षी पोंगल 90 फुटी रस्त्यावर कसा साजरा होतो आठवा, कोण साजरा करता आठवा.
हम्म
त्या ठिकाणी संघाच्या कार्यकर्त्यांची संख्या कमी नाही. आणि दुसरा त्यातला मुद्दा असा आहे, मी सुरुवातीला सुद्धा म्हणालो की हे काही केवळ संघाने केलेलं काम नाही.
हम्म
संघाने कामाला सुरुवात केल्यानंतर संघाच्या कामात नसलेले, संघाशी संबंध नसलेले शेकडो तरुण, शेकडो तरुणी, कॉलेजचे युवक, कॉलेजच्या युवती, व्यावसायिक डॉक्टर्स हे याच्यामध्ये सामील झाले.
हम्म
सगळ्यांनी मिळून हे काम केलं. त्याच्यामध्ये एकट्या स्वयंसेवकांचा मुद्दा येत नाही, त्यामुळे हे कुठून आले हा प्रश्न गैरलागू आहे.
बर
दुसरा मुद्दा जो आहे की संघाने इथे केलं तर तिथे का केलं नाही?
हम्म हम्म
नागपूर तर खूप लांब राहिलं.
हम्म
माझं महाराष्ट्र सरकारला विनंती अशी आहे, आणि वर्षाताई सरकारच्या प्रतिनिधी आहेत त्यांच्या वतीनेही विनंती आहे
हम्म
की नागपूर हिंगोली राहू द्या, वर्षाताईंच्या अनुभवाचा फायदा घेऊन वांद्रा आणि वरळी एकदा निस्तारा.
बर हम्म हम्म
वर्षाताईंकडे ती जबाबदारी द्या, त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून घ्या आणि बांद्र्यामध्ये, वरळीमध्ये आपल्याला हे चमत्कार घडवून दाखवायला करून दाखवता येईल ना.
हम्म नाही, खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला, मला त्यांना ते विचारायचंच होतं. वर्षाताई, एका बाजूला आपण मुंबई आणि धारावीच्या यशाचं बद्दल त्याचं कौतुक केलं, WHOनं केलं, आपण सगळेजण करतोय. प्रश्न हा आहे, मुंबईच्या आजूबाजूच्या आज 7 महानगरपालिका अनलॉकच्या लॉकडाऊन झाल्यात. आपण पुनश्च हरिओम म्हणालो, पुनश्च लॉकडाऊनपर्यंत येऊन पोहोचलो. जर हा पॅटर्न धारावीमध्ये, वरळीमध्ये जर तो यशस्वी होत असेल तर मग तो या महानगरपालिकांमध्ये का होऊ शकत नाही? महाराष्ट्र दुसरीकडे कोरोनाचं थैमान नियंत्रणात का येऊ शकत नाही? जर यशाचे वाटेकरी असेल तर अपयशाचा वाटेकरी तरी कोणी व्हावं लागेल ना?
नाही, मला वाटतं
अपयशाला कोणीच बाप नाही असं का?
नाही, असं आहे की नाही विलासजी, प्रश्न त्यांना विचारला होता की जर त्यांनी धारावीत केलं तर नागपूरला का होऊ शकलं नाही.
हम्म हम्म
मला वाटतं त्यांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. त्यांनी मला प्रश्न विचारला. ज्या ठिकाणची मी पालकमंत्री आहे किंवा जिथले मी आमदार आहे त्या ठिकाणच्या गोष्टीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं आणि मी तिथे जे आहे ते मी सांगितलं तुम्हाला, रिकव्हरी रेट सांगितला, तुम्हाला मी मृत्यूचा दर सांगितला, तुम्हाला मी डबलिंग रेट सांगितला.
हम्म
ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मी काम करत आहे, इतरही ठिकाणी आम्ही काम करत आहोत, असं नाही की काम करत नाही आहे.
हम्म
त्यांनी जी फुगवून जी सांगितलं काही गोष्टी की नाही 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 टीका म्हणून नाही, मी एक नाही, ऐका ना तुम्ही आता आता माझं पण तुम्ही ऐकलं पाहिजे विलासजी, माझी विनंती आपल्याला की जर ते बोलत असतील तर मला माहिती आहे मी धारावीमध्ये, धारावीची चर्चा आहे ही आणि धारावीचा पॅटर्न हा इतरत्र राबवला गेला पाहिजे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून चालूच आहे ते काम.
नाही नाही, टीका म्हणून नाही ताई, टीका म्हणून नाही, जर हा पॅटर्न यशस्वी ठरला असेल. हां हम्म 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 नाही, बोला बोला. हम्म
आपल्यालाही माहिती आहे की चहलजींनी परवा आजच सांगितलं की मुंबईमध्ये तसं तऱ्हेने लॉकडाऊन करण्याची आवश्यकता नाही, कारण मुंबईमध्ये परिस्थिती जी आहे ते नियंत्रणाखाली आणि काही ज्या एरियामध्ये आहे त्या ठिकाणी झिरो करण्यासंदर्भामधली मुवमेंट सुरू आहे.
हम्म
माझा प्रश्न धारावीच्या बाबतीमध्ये आहे की त्यांनी सांगितलं की इतके काम करत होते, तिथे मी जमिनीवरती काम करत होते. भंडारीजींना माहिती आहे मी जमिनीची कार्यकर्ता आहे.
हम्म
मी काम करत असताना तिथे वाटप करताना, म्हणजे ते रेशनचं वाटप असेल किंवा जेवणाचं वाटप करताना कार्यकर्त्यांसाठी स्वतः मी जाऊन वॉर्ड ऑफिसरांकडून पास आणले.
हम्म
ज्यांच्याकडे पास होते त्यांनाच पोलीस अलाउड करत होते.
हम्म
प्रश्न असा आहे की हे मी सुरुवातीला माझे जर तुम्ही सगळं बघाल तर हे श्रेय कोणाचं करण्यापेक्षा आमच्या लोकांना जे आमचे जे स्थलांतरित आमचे कामगार होते त्यांना रेल्वेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर 85% पैसे केंद्र सरकार देणार होती.
हम्म हम्म
कुठे दिले केंद्र सरकारने? काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही पुढे आल्यानंतर राज्य शासनाने पैसे दिले.
हम्म
मला आठवते की आमच्या लोकांना अन्नधान्य मिळावं म्हणून कॅबिनेटमध्ये जेव्हा आम्ही केला निर्णय की बाबा पहिलं अन्न सुरक्षावाल्यांना द्या, माहिती आहे की किती लघु उद्योग आहेत, लोकांना जेवण काय लागेल, लोकांचं व्यवस्थापन कसं केलं आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून ड्राय रॅशन महानगरपालिका आम्ही लोकांनी मिळून काम करण्याचा प्रयत्न केला.
हम्म
माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे की केंद्राने आता धारावीच्या बाबतीमध्ये WHOने सांगितलं की धारावीचं मॉडेल चांगलं आहे आणि चांगल्या तऱ्हेने इतर देशाशी आमची बरोबरी केलेली आहे.
हम्म
त्यांनी मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्मॉल आणि मीडियम इंडस्ट्रीचा उल्लेख केला. मला विलासजी या चर्चेच्या माध्यमातून हे पाहिजे की आमची धारावी आता चांगली ज्या तऱ्हेने प्रोग्रेस करते आहे त्याच्यामध्ये आता आम्हाला पुढे आणखीन प्रोग्रेस करता आलं पाहिजे, कारण मागच्या 2.5 महिन्याच्या काळामध्ये 1.5 महिना तर आमच्याबद्दल नेहमी चर्चा अशी झाली की धारावीमध्ये, आणि म्हणून माझी म्हणणं असं आहे की केंद्राने पॅकेज अनाऊन्स केलं, मला सांगा आमच्या मीडियम आणि स्मॉल इंडस्ट्रीला काय मिळेल त्याच्यातून?
नक्कीच. एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ताई, माझा वेळ संपलेला आहे. हां हां ठीक आहे. नाही, खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे आणि या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला तेच मांडायचं आहे की जर धारावी यशस्वी होत असेल, त्याला जर चांगला रिझल्ट येत असेल तर तो पॅटर्न महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा राबवला जायला हवा आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या सगळ्यांनी वाटेकरी असतील त्यांनी इतरत्र सुद्धा काम करायला हवं.
आज भंडारीजी इथे बोलताय.
जर आज देशावरचं हे संकट असेल तर सगळ्यांनी मिळून या संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. धारावीचा पॅटर्न देशात सुद्धा राबवायला हवा, महाराष्ट्रात सुद्धा राबवायला हवा आणि RSSनं जर धारावीत काम केलं असेल तर राज्यात, देशात सगळीकडे ते काम करून आज संकटाच्या याच्यात श्रेयाची लढाई न लढता खऱ्या अर्थानं संकटाच्या विरोधात आपण लढायला हवं. आजच्या या चर्चेमध्ये आपण आलात आणि आपली मतं मांडली त्याबद्दल दोघांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. या विशेष चर्चेत आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.